गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, राव आहेत माझ्या मनाचे राजे, राव आहेत माझ्या मनाचे राजे. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, रावांची आणि माझी लाखात एक जोडी, रावांची आणि माझी लाखात एक जोडी. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. ताटात होती जिलेबी त्याला लागली मुंग्याची रांग, ताटात होती जिलेबी त्याला लागली मुंग्याची रांग, रावांचे नाव घेते तुमच्या नानाची टांग, रावांचे नाव घेते तुमच्या नानाची टांग. मुंबई ते पुणे आहे तीन तासाचा अंतर, मुंबई ते पुणे आहे तीन तासाचा अंतर, राव म्हणतात पहिले जेवून घेऊ मग फिराय जाऊया नंतर, राव म्हणतात पहिले जेवून घेऊ मग फिरायला जाऊया नंतर. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते सर्वांनी इकडे द्या लक्ष, रावांचं नाव घेते सर्वांनी इकडे द्या लक्ष. विवाह म्हणजे सुरुवात एका नवजीवनाची, विवाह म्हणजे सुरुवात एका नवजीवनाची, रावांचे नाव घेऊन जाणीव ठेवीन स्त्री कर्तव्याची.
Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या.